गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी. आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
अंधार वाटा उजळून निघाल्या दीपावलीच्या या दिनी. सदैव मंगल होवो सर्वांचे, हीच कामना मनी. दिवाळीच्या संपूर्ण जनतेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री गोविंद भाऊ लड्डा मोर्शी, विदर्भ एजन्सी मोर्शी. आमच्याकडे ट्रॅक्टर, स्प्रे पंप, रोटावेटर, पेरणी यंत्र, स्प्रिंकलर, ड्रीप, झटका machine, brush cutter, power weeder या सगळ्यांची उपलब्धता आहे. अधिक माहितीसाठी संपर्क साधा विदर्भ एजन्सी मोर्शी, 9970821357. आमचा दुसरा संपर्क क्रमांक 7744031884.
गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.